श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी तनुजा, Swami vastralay या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. साळुंखे ताई आहेत पुण्याच्या, त्यांची ही ऑर्डर आहे. ह्या इथं जे दोन वस्त्र दिसत आहेत ही 2.5 इंच मूर्तीच्या मापाची आहेत. फेटा आणि सुंदर अशी शाल. हाही 2.5 इंच मूर्तीच्या मापाचा फेटा आहे, हे बघा. आणि शाल, हाही फेटा बघू शकाल तुम्ही, किती छोटासा फेटा आहे पण किती सुंदर बघा याचं फिनिशिंग, किती फिटिंग छान आहे. शालीवरती ही छोटी शाल असली तरी त्याला अस्तर आहे, व्यवस्थित वेलक्रो लावलंय. आता ही एक सुंदर अशी शाल आहे बघा. माझी एक शॉर्ट आहे, त्या शॉर्टमध्ये मी ही शाल घालून दाखवली आहे. खणाचा काठ लावला आहे फक्त, का तर खणामध्ये काळं येतंय ते मला बरोबर नाही वाटलं, त्यामुळं हा बी ब्रोकेटचा ब्लाऊज पीस वापरलाय आणि हा सुंदर असा त्याच्यावरती युनिक असा फेटा बनवलाय. असा फेटा त्याला हे काय म्हणतात ते बनवलंय बघा, सोटा बनवलाय या फेट्याला. ही पगडी आहे, सिंपल ठेवले आहेत बाकीच्या पगड्या. सिंपल म्हणजे सिंपल म्हणता येईल का तर याला कुठं मी मोती खडे असं लावलं नाहीये, वॉशेबल ठेवता यावं अशा दृष्टीनं आहे. प्रत्येक शालीला लेसचं काम तुम्हाला मी जवळून दाखवते. खूप सुंदर अशा लेस आहेत, वेलक्रो वापरले, आतून अस्तर प्रत्येक शालीला मॅचिंगचा देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. मोरपंखी सुंदर कलर आहे. हा एक बघा, याला पैठणी आणि वेल्वेट असं हे कॉम्बिनेशन आहे. पैठणीचा काठ इथं लावलाय, लेसचं पण काम केलंय आणि पैठणीचा काठ आहे आणि त्याच्यावर मॅचिंग अशी ही कंथा टोपी, कंथा टोपीलाही खाली पैठणीचा काठ लावलाय. खूपच सुंदर ही वस्त्र दिसत आहेत. आता 1-2 मिनिटात हे सगळी वस्त्र घातलेला एक स्लाइड शो तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तरी प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या कुणी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितली आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. तुमच्या कमेंटमुळं माझे व्हिडिओ पुढं जाऊ शकते. तरी लाईक करा, प्रत्येकीनं शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा सुद्धा एक पगडी टाईप फेटा आहे, फेटा नाही आहे, पगडी आहे, ही टोपी आहे, पगडी टाईप टोपी आहे. आणि ही एक अगदी युनिक अशी टोपी आहे. जेव्हा 7चा सेट तुम्ही घ्याल तेव्हा तुम्हाला व्हरायटी देते मी कायम. हे तेवढं धुवू नका, ही जी टोपी आहे ही फक्त धुवू नका, बाकीचं सगळं हातावर शिवलंय, पण हे जे आहे हे मी चिटकवलंय, हे शिवता येत नाही त्यामुळे हे चिटकवलंय. धुतली तर हे वरचं फक्त चिटकवलेलं जाऊ शकतं. याच्यावरती प्रत्येक याच्यावरती लेससुद्धा बघाल तर तुम्ही लेसमध्ये सुद्धा व्हरायटी आहे. इथं वेगळी लेस आहे, इथं वेगळी आहे, ह्याला वेगळी लेस आहे. हे पांढरं सुद्धा मल्टी कलरचा बघा ब्रोकेटचा पीस आहे आणि लोड. या ताईंनी फक्त समर्थांच्या मागं ठेवण्यासाठी असा एक एकच लोड सांगितला. इथं मूर्ती येणार आणि मागं टेकायला एक लोड, असे दोन आसन आणि लोडचे सेट आहेत. अशी या साळुंखे ताईंची ऑर्डर आहे. आता मी घातलेला असा छोटासा एक स्लाईड शो टाकीन, आवडला तर नक्की बघा. आज इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ.